नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत.
आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरतील पुरंदर हवेलीचे माजी आमदार, कार्यक्षम आमदार, आमचे मार्गदर्शक संजय सर, त्याचबरोबर ओबीसी सेलचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष सचिन लंबाते, त्याचबरोबर पुरंदर पूर्वचे भाजपचे अध्यक्ष स काका निगडे, त्याचबरोबर पूर्ण व्यासपीठ. सर, मी तुम्हाला एक सांगतो की आत्ताची चाललेली पुणे जिल्हा आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या सांगता सभेसाठी आपण इथं सगळे सर्वजण जमलोय. आज आमच्या कोळविहिरे गणामध्ये जवळपास अकरा गाव आहेत. अकरा गावामध्ये जवळपास सर एक सत् सव्वीस ते सत्तावीस हजार मतदान आहे. त्या मतामध्ये सर्वात थोडं जास्त मोठं गाव म्हणलं तर गुळुंचे आणि कोळविहिरे. बाकीचे सर्व छोटे गाव आहेत, कुठं आठशे मतदान, कुठं नऊशे, कुठं पंधराशे, कुठं बाराशे. पण आमच्या कोळविहिरे गावामध्ये जवळपास टोटल मतदान छत्तीसशे आहे. पण त्याच्यामध्ये जरी सरासरी ऐंशी सत्तर ते ऐंशी टक्के मतदान आम्ही करून घ्यायचा प्रयत्न करतोय. ते मतदान करत असताना आपल्याकडे सरासरी चौरंगी जरी लढत असेल पंचायत समितीसाठी किंवा जिल्हा परिषदसाठी, तरी मी आमच्या कोळविहिरे गणाच्या वतीने आणि कोळविहिरे गावाच्या वतीने आमचे मार्गदर्शक महेंद्रजी खैरे साहेब आहेत, साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना सर आम्ही पाच वर्षे ग्रामपंचायतचं काम करत असताना पंचवीस वर्षे ज्यांची सत्ता होती त्यांची सत्ता पलट करण्याचं पलटी करण्याचं काम आम्ही साहेबांच्या मार्गदर्शनातून केलंय आणि कोळविहिरे गावची सत्ता पलट केली. तसं मला सर असं वाटतं की मगाशी भाग्यवान सरांनी सांगितलं की पंचायत समितीच्या आणि जिल्हा परिषदेच्या दोन एकाच नावाच्या उमेदवार आहेत आणि एक वैशालीताई आहेत आणि दोन सीमा आहेत. मला असं वाटतं सर की आजपर्यंत कोळविहिरे गावामधून जेवढं भाजपला मतदान नाही मिळलं, इथून मागं मिळलं नाही, त्याची सीमा पार करून आम्ही विजयाच्या पर्यंत या दोन्ही उमेदवारांना येणार आहे, ही एक तुम्हाला ग्वाही देतो. आणि सांगतो तुम्हाला सर्वांना, संदीप धायगुडे साहेबांच्या बाबतीत थोडंसं बोलतो. माणूस कसा असावा, थोड्या ओळखीमध्ये ज्या माणसाच्या जवळ जातो, थोड्या ओळखीमध्ये ज्या माणसाचा विचार चांगले लक्षात येतात, ती माझी सरांची फक्त एक महिन्यापूर्वीची ओळख असेल, पण माणसाचा स्वभाव आणि माणसाचा विचार कसे आहेत ते मला समजलं. कारण आम्ही मी भाजपमध्ये बऱ्याच वर्ष म्हणजे पंधरा वर्ष काम करतोय, पण भाजपचं काका निगडे असतील यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना पक्षाचं एक ध्येय आहे की सर्वसामान्य जनतेपर्यंत आपला जो काही आराखडा असेल, जे काही ध्येय असतील वरचे, हे आपल्या सर्वसाधारण ग्रामस्थापर्यंत, सर्वसाधारण मतदारापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि याचंच काम आपण सर्वजण करतोय. सरांच्या मार्गदर्शनाखाली बऱ्यापैकी आम्ही पाच वर्षात गावचा विकास केला. त्यामध्ये आम्हाला आपल्या प रा राज्याचे मुख्यमंत्री असतील आणि पुरंदर तालुक्याचे आमदार, माजी आमदार असतील, सरांनी आम्हाला सहकार्य केलं. फक्त माझी सर्वांना एकच विनंती आहे की आपण येत्या सात तारखेला मतदान करत असताना पुणे जिल्हा परिषदेच्या उमेदवारासाठी आणि पंचायत समितीच्या उमेदवारासाठी कमळासमोरील बटन दाबायचं आहे आणि सर्वात आणि सर्वात बहुमताने आपल्या तिन्ही उमेदवाराला आपल्याला पुणे जिल्ह्यामध्ये आणि पुरंदर तालुक्यामध्ये पाठवायचं आहे. हा विकास आज आपण, हा ध्येय आपण आज ठरवू, सर्वजण ठरवूया. राहिला एकच दिवस, त्या एका दिवसामध्ये प्रत्येकाने आपापले पाहुणे असतील, रावळे असतील, जवळचे असतील, गावातले असतील, घरातले असतील, सर्वांशी कॉन्टॅक्ट करून आपण सर्वांनी सगळ्यात सर्वात जास्तीत जास्त मताने या तिन्ही उमेदवाराला तिन्ही दोन्ही भागातून, दोन्ही गणातून आणि एका गटामधून निवडून द्यायचंय. मी फक्त कोळवीच्या वतीने एकच ग्वाही देतो साहेबांचं, सर मी साहेबांचा विचार घेऊन किंवा साहेबांना न विचारता मी एक शब्द देतो फक्त इथं सर, की कोळविहिरे गावामध्ये आपल्या भाजपच्या उमेदवाराला सर्वात जास्त पुरंदर तालुक्यामध्ये सर्वात जास्त मतदान कोळविहिरे गावातून असणार आहे, एवढी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.